हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त फ्रेश झाली आणि आता तुळशीला पाणी वगैरे घालते, जरा देवपूजा करते आणि मग मस्त सगळ्यांसाठी चहा बनवते. फायनली मंडप सोडलेला आहे आणि हे पण मदत करते त्यांना लाईट काढायला. काय हो,
चहा भी आहे की?
अहो दिला ना हो तुम्हाला चहा. मंडपवाले, सुनील मंडपवाले. हे बघा, मस्त रशीची शेपूची भाजी बनवली आणि इथं बाजरीच्या भाकरी. माझा सगळा स्वयंपाक तर झाला आहे, पण यांना त्या दिवशीसारखे पोहे खायचे, चिकट चिकट पोहे, तर पोहे बनवते आता.
हैं? मैम ने कुछ नहीं बोला।
चला पोहे वाले.
है क्या ये?
त्या दिवशी सारखे झाले का?
मैं कैसे करूँगा ये, क्योंकि मैं इतना नहीं हूँ ना, मेरे को तो आता ही नहीं है।
थोडे वेगळे झाले पण सिमिलॅरिटी आहे.
सेम आहे ना?
मस्त.
चांगले झाले.
शादी के बाद क्यों मतलब?
चालू आहे.
असं छोटासा प्रोग्राम करणार आहे आम्ही. उद्या एकादशी असल्यामुळे
या. असं पाहावं लागेल, उलट
तर
उलट
चुकून झालं हो, मी तीनदा चेक केला.
इथं पत्र वगैरे आणून ठेवले, चिंचेच्या, परत हे राजगिऱ्याचे लाडू, पत्रवाळ्या वगैरे, उदाना अजून आज काहीतरी आणलेले आहे.
असं बघावं लागेल त्याला.
तर उद्या एक एकादशी आणि
होतं ते.
साबुदाणा म्हणले,
बरेचशा लोकांना उद्या एकादशीच असते.
पत्रवाळ्या.
मग काय म्हणते?
खूप म्हणजे जी ज्या एकादशी आहे आपल्या
पत्रवाळ्या.
पत्रावाळीच म्हणत्या.
ती एकादशी, बऱ्याच जणांना एकादशी असते.
तू पत्तर वाळायला
आपण पत्रवाळ्या म्हणतो त्याला.
तर असं म्हणतात की एकादशीच्या दिवशी दुसरं अन्न ग्रहण करावं
शुद्ध मराठीत काय म्हणते माहिती का?
मड गार्ड साई गेलं ना, मड गार्ड म्हणतात ते, मड गार्ड आहे.
मग करण्याचं केलेलं चांगलं असतं. आणि नेमकी बारीक एकादशीच्या दिवशी
मडगाडग.
आपण आपले शब्द वेगळे आहे.
तर त्याच्यामुळे आम्ही
आमच्या लग्नाला तब्बल 1-1.5 वर्ष होत आलं आणि अजून आम्ही मॅरेज रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे. का बरं हो? का बरं नाही केलं?
सवड नव्हती ना हो.
काय खोटं बोलत हो? म्हणे जोपर्यंत कसं आहे, अजून 1 वर्ष होऊ देतो म्हणे, 1 वर्षात बायकोचं सगळं कळण कशी आहे काय आहे.
<laughs>
फॉल्टी पीस निघाला तर मॅरेज रजिस्ट्रेशन न करता डायरेक्ट काढून द्यायची.
असं मी काय म्हणलेलं नाही.
आणि म्हणजे म्हणलेले नाही ते, पण असं म्हणणं होतं त्यांचं तेच.
असं हा हे तू आता जोडू राहिली.
म्हणजे ते म्हणतो ते चांगली निघाली तरच मॅरेज रजिस्ट्रेशन करायचं असं त्यांचं म्हणणं होतं.
असं काही नाही होतं, सवड झाली नाही.
असं म्हणतात ते, पण तसं काही नाही आहे. असं वेळ होता, पण असं ढकलत ढकलत आज करू उद्या करू असं करता करता 1 ते 1.5 वर्ष झालं.
That is the procrastination.
आणि आत्ता हेमंतचा फोन आला होता, तर हे त्यांना विचारत होते, तू केलं का रे म्हणे मॅरेज रजिस्ट्रेशन? ते म्हणे नाही मला करायचं आहे म्हणे, तुलाच डॉक्युमेंट विचारणार होतो. म्हणजे त्यांच्या लग्नाला आता वर्ष होईना अजून 2-3 महिन्यांनी, त्यांनी नाही केलेलं, आणि आमच्या लग्नाला तर 1.5 वर्ष झालं, आमचं पण नाही केलेलं अजून.
बघा किती समविचाराचे मित्र आहे आम्ही.
आणि ते म्हणते मला तुमचं विशेष वाटतं, म्हणजे तुम्ही केलं नाही अजून. आमचा काही विशेष, त्यांच्या लग्नाला 1 वर्ष होईल, त्यांचं बी विशेषच आहे. काय मित्र आहे, आहे का नाही?
थप्पा निळीशाही थप्पा.
आम्हाला ते ऐकायचं नाही असं नव्हतं म्हणत, आम्ही मालिका पाहत होतो, स्वतःचा पिक्चर चालू असल्यावर.
आम्ही मालिका पाहतो.
कॅमेरा बंद करून बोल ना.
<laughs> नाही, इथं सीन भारी चालू आहे.
मम्मीच्या मोबाईलचा कॅमेरा कसा आहे?
मालिका लावली तर त्याची बज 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 चालू झाली. हं?
मला त्यांनी प्रश्न विचारला, मी त्याचं उत्तर देतो.
स्वतः दार लावून मस्त पिक्चर पाहतो आता.
नाही नाही, त्यानं मला प्रश्न विचारला, मी त्याचं उत्तर देतो.
हं?
बजबज नव्हती ती.
मी नव्हता प्रश्न विचारला, तू बळच उत्तर देत होता.
हळूहळू सांगायचं,
काय खोटं बोलतो, काय खोटारडा आहे गण भाऊ तू.
हळूहळू सांगायचं उत्तर, हळूहळू द्यायचं,
पाहिलं ना, ते काहीच म्हणले नव्हती.
हळूहळू उत्तर द्यायचं. इकडे आम्हाला डिस्टर्ब करायचं काय?
कसं आहे माहिती आहे सुनीलचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का? त्याने UPSC करेल ना, त्याला चार गोष्टी माहिती आहे ना, तो
हा हा,
थोडं वाढ.
बळच सांगतो.
तू खरं खरं सांग, तू विचारला का नाही प्रश्न मला?
खरंच नसतं ती गोष्ट.
कलेक्टर लोकांचं असंच राहत.
तू मला प्रश्न विचारला का नाही?
वाढव उत्तर द्यायची दिली दादाचा आणि त्याचा.
तिखट लागलं. आणि तुम्ही खाऊन घेतले का?
आता आणि कोका दे म्हणजे दादाला पेढा द्यायचा, कोका उघडला.
बर दादा, एक दादाला एक तुला ठेवला होता याच्यात, दोन्ही वाजून दिली.
मला वाटलं शेवट आला माझ्या, मला वाटलं सगळं घर फिरून आलं.
मी मी श्रुतीला म्हणते, श्रुतीला म्हणलं तिकडून येते बाई इकडं खोक दादाला, ते तर मोकळच.
काय दोनच खजूर आहे त्याच्यात.
आणतो मी परत, चाललोय आता आणायला.
नको.
नको नको.
ए मम्मी, परताव ना खजूर.
आता ए पोरा,
तो याच्यात बनव ना.
नाही ना, माझ्या असं हे खराब होईल ना
अरे तो याचा तवा घे, तूच करतो
काय
मी
का?
कॅमेऱ्याचं, ते राहतं
बनवील,
हा
ना सेन्सर.
नको सांगू मला, मी करतो.
हा, करतो तू.
काय सांगायची गरज नाही, सगळं
करा करा
आम्ही खाऊ, आम्ही
येतं मला.
करा करा करा, आम्ही खाऊ.
खाऊ.
माझ्या बापानी 4 वर्ष स्वतः हाताने स्वयंपाक केला.
तुम्हाला खायची का? अगं बाय, खजूर खायची करतो.
काय हा सगळं येतं मला.
ए दे ना सुनील, तुझा मोबाईल दे.
करा. इगो हर्ट झालाय आणि कामाला लागले. रिसाची आई भिकारी असतात म्हणतात तेच. तब्बल 8 दिवसांनी हा डायलॉग तुमच्यावर यूज झाला बरं का.
स्वतःच काही शिकून ये वय.
अहो मला माहीतच नव्हतं ना, पण मला वापरायचं कुठं ते तर कळलं ना. जरा जास्त परत बरं का दादा म्हणे. अहो डबा पडन,
बस का एवढी?
एवढा डब्बा भरून. हां होईन का तेवढी? अजून टाका थोडी. हे पा हात भरवायचे नाही म्हणून डब्याला पार उलट पालट करून.
दिमाग असला तर सगळं होतं माणसं.
चला बाई परता तुमची तुमची खजूर, मी घेते माझे भांडे असून.
तुला खायची असेल तर काय बरं का,
मी खाणारच आहे.
देतो तुला.
म्हणजे असं थोडी नाही तुम्ही परतली मग मी खाणार नाही, असं काही नाही, मी खाणार. एवढंच आहे का तुम्ही म्हणत होते परतवा परतवा. त्यांनी ना मला कन्व्हिन्स केलं बरं का आत्याला मला ते खजूर परताना. आते म्हणे हे जाई होतो काही ना काही निघतं म्हणे, बरं म्हणे मी परतीतो. त्यांच्या इगोवर गोष्ट आली ना, त्याच्यामुळे मग म्हटलं ठीक आहे. त्यांना वाटलं आता मी असं म्हणलोय रागात म्हणजे या खाणार नाही, असं काही नाही, आम्ही खाऊ, आम्हाला काही नाही वाटत.
तेवढे बिनलाजे आहे.
हा तेवढे आहे, खायसाठी बिनलाज व्हायचं एवढा विचार नाही करायचा ना.
आला.
खाऊ राहिले भाऊ खजूर.
गरम आहे.
औ.
गरम आहे म्हणलं,
चटका बसला.
तुपाचा चटका लय बसतो.
लय मस्त, लय मस्त लागती बरं का.
तूप लय भारी होईल आज.
खातो ना आता आम्ही.
त्याच्यामुळे खजूर भारी झाली.
मग आज तूप बनवेल ना, ते आजचं तूप आहे ना.
त्याच्यामुळे खजूर भारी झाली. आजच ताजा ताजा बनवेले काय.
माशा पडतील बरं त्याच्यात.
हा चला स्वयंपाकाची तयारी करायची आहे. आज इतकी झोपले, म्हणजे तशी तर लेट झोपली, 3:30 नंतर झोपले, कारण जो बारीचा ब्लॉग होता तो खूप मोठा होता, तर तो एडिट करायला मला बराच वेळ गेला. तर मी पर 3:30 3:45ला झोपले आणि म्हटलं उठू 4:15ला. 4:15 म्हणता म्हणता डायरेक्ट 5 वाजले तरी मला जाग आली नाही. आणि जेव्हा मोबाईल वाजला तेव्हा कळलं अरे यार 5 वाजले, म्हणजे अलार्म वाजून गेलेले सुद्धा मला समजले नाही, इतकी झोपले होते. मग खाली आले, पटकन चहा वगैरे घेतला आणि स्वयंपाकाला लागले. आणि आता मला डाळ भात आणि पाणीपुरी बनवायची. तर डाळ तर झाली माझी बनवून, आता फक्त फोडणी द्यायची राहिली. आणि इथं भात पण टाकलाय आणि पाणीपुरीसाठी बटाटे उकडायला ठेवले. तर आज सिम्पल सिम्पल खायचं ठरवलंय, फक्त डाळ भात आणि पाणीपुरी. एवढ्या वेळ रडत होती बर्फी, आता गाणं लावलं, आता शांत बसली, नाही ते एवढ्या वेळ रडत होती. जेवण झालंय आणि रोजचं रुटीन बर्फीकडे जायचंय आता मला. बर्फी नाही श्रीच्या सवय लागून गेली ना, त्याच्यामुळं बर्फी येतं तोंडात. चला बर्फीचे मामा.